Anna Hazare काल आम आदमी पार्टीच्या हारनंतर मीडियासमोर आले आणि व्यक्त व्हायला चालू झाले की अरविंद केजरीवाल किती चुकीचे आहेत आणि त्यांनी काय काय चुका केले, राजकारणामध्ये आल्यानंतर काही गोष्टी करायला नको होत्या. मीही अण्णा हजारेंच्या टीमसोबत म्हणजे इंडिया अगेन्स्ट करप्शनच्या विरोधामध्ये ज्यावेळेस भारतामध्ये मोठं आंदोलन चालू होतं त्यावेळेस आम्हीसुद्धा कॉन्ट्रीब्यूट केलं होतं. त्यावेळेस कॉलेजमध्ये जात होतो. मग अण्णा हजारे ज्यावेळेस इंडिया अगेन्स्ट करप्शनचा मुवमेंट चालू केले, अख्ख्या भारतामधून आम्हाला कॉलेजमध्ये होतो, नवीन नवीन जोश होता, मीडियामधून कुठून तरी पेपर विपरमधून बातम्या यायच्या की दिल्लीमध्ये अशा मोठ्या पद्धतीचं आंदोलन चालू आहे आणि अण्णा हजारे त्याला लीड करत आहे. त्यावेळेस अण्णा हजारेंना गांधी नावानं संबोधन केलं जात होतं की आधुनिक भारताचे गांधी आहेत. आम्हालाही भारी वाटायचं की चला गांधीला बघायला भेटलं नाही, ॲटलिस्ट आम्हाला अण्णा हजारेंना बघायला भेटतं आहे. आम्हीही इंडिया अगेन्स्ट करप्शनला भरपूर समर्थन, भरपूर कॉलेजच्या पोरांनी मिळून वर्गण्या वगैरे करून त्यांना पैसे पाठवलेले होते. अशा झोनमध्ये ज्यावेळेस अण्णा हजारेंचं आणि अरविंद केजरीवालचं बिघडायला चालू झालं आणि आम्हाला वाटलं की कुठंतरी अरविंद केजरीवाल जे करताय ते चांगलंच करत आहेत. मग अरविंद केजरीवालच्या बाजूला आम्ही जायचं ठरवलं. अरविंद केजरीवालच्या सोबत आम आदमी पार्टीमध्ये थोडं सहकार्य केलं आणि त्यांचे पदाधिकारीपर्यंतही आम्ही गेलो होतो. पण त्यावेळेस वाटायचं की भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये लढणाऱ्या लोकांसोबत आपण आहोत. अण्णा हजारेसुद्धा त्यावेळेस आमच्यासोबतच होते नव्हते, थोडंफार असं चालू होतं. पण काही काळानंतर असं दिसायला चालू झालं की अण्णा हजारे ज्यावेळेस भाजपाचं सरकार आलं त्यावेळेस अण्णा हजारे सुपडा साफ जिवंती आहेत का हे कधी कधी प्रश्न पडायचा की अण्णा हजारे खरंच जिवंत आहेत का, म्हणजे आजूबाजूच्या लोकांना विचारावं की अण्णा हजारेंची प्रकृती चांगली आहे का. तर अण्णा हजारे तोंड चुपचाप होते. ज्यावेळेस काँग्रेसचं सरकार होतं त्या लोकांनी चुका केलेल्या होत्या तर त्या लोकांच्या विरोधामध्ये अण्णा हजारेंनी बोलले आणि अख्खा देश पेटवलेला होता. अख्खा देशातल्या सामान्य नागरिकांनी अण्णा हजारेला एक गांधी, महात्मा गांधीजीसारखं बघून अख्खा देश त्यांना सपोर्ट केला आणि काँग्रेसच्या विरोधामध्ये मोहीम उठवली. पण अण्णा हजारेंनी त्याच्यानंतर भाजपामध्ये एक से बडकर एक मोठमोठे करप्शन्स, मोठमोठे भ्रष्टाचार उघडे व्हायला चालू झाले. राफेलचे भ्रष्टाचार होते, परत नोटबंदीचा भ्रष्टाचार, GSTमध्ये झालेला भ्रष्टाचार आणि भारतातले जेवढे भ्रष्टाचारी होते सगळे भाजपामध्ये येत होते. तरीसुद्धा अण्णा हजारे चुपचाप होते. तिथूनच आंदोलन ह्या गोष्टीची सामान्य लोकांमध्ये एक चुकीची भावना गेली. देशामधून आंदोलनाला जर कुणी बदनाम केलं असेल, कलंकित केलं असेल तर ते अण्णा हजारेंनी केले. कारण हा देश, भारत देश आंदोलनातूनच जन्मलेला आहे. ज्यावेळेस भारत देश स्वतंत्र भेटला त्यावेळेस 10 वर्षापासून आंदोलनं चालू होते, सगळ्याच पद्धतीनं चालू होते. एक याचाच कॉन्ट्रीब्युशन आहे, महात्मा गांधीपासून ते सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, सगळ्यांचे सगळ्यांचे कॉन्ट्रीब्युशन होते. सगळ्या पद्धतीनं म्युच्युअल अंडरस्टँडिंगनं सगळे आंदोलनं त्यांचे चालू होते आणि त्या पद्धतीने भारत देशाला स्वतंत्र भेटला. त्यानंतर भारत देशामध्ये एक आंदोलनाची इमेज होती, आंदोलनाची एक वेगळी रिस्पेक्ट होती. आंदोलन जर केलं तर आंदोलनामधून काही ना काही उत्पन्न व्हायचं आणि ते सरकार पडायचं, त्या लोकांना राजीनामे द्यावं लागायचं. तुम्ही JPचं आंदोलन बघा, तुम्ही सर्च करा. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये बरेचसे आंदोलन झाले. अण्णा हजारेंनी बऱ्याच मंत्र्यांचे राजीनामे घेतले. अजितदादाच्या विरोधामध्ये 72,000 करोडच्या घोटाळ्याच्या बाबतीमध्ये त्यांनीच आंदोलन केलेलं होतं आणि त्यांना त्यांनीच कलंकित केलेलं होतं. त्यानंतर ते भाजपामध्ये गेले, पण अण्णा शांत. मग आता ह्याच्यामध्ये ज्या वेळेस भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये कित्येक आंदोलनं फेल होण्याच्या पाठीमागं एकमेव कारण व्यक्ती आहे, तो म्हणजे अण्णा हजारे. कारण महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलन, मराठा आंदोलनामध्ये शेकडोच्या संख्येने पोरं आपले स्वतःचे जीवाची आहुती दिले. आंदोलन सक्सेस झालं पाहिजे. मनोज जारंगे पाटील कित्येक कित्येक वेळा आंदोलनं केले, पूर्ण मराठा समाजाला मुंबईपर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न केले, आंदोलन चिरडलं गेलं. त्याच्या पाठीमागं कारण आहे अण्णा हजारे. कारण अण्णा हजारेकडं ज्यावेळेस लोकं बघत होते त्यावेळेस आंदोलनातून काही ना काही सिद्ध होतं हे समजून येत होतं. पण अण्णा हजारे ज्या पद्धतीनं भाजपाने RSSच्या छावणीमध्ये बसून त्यांचंच पिल्लू सोडल्यासारखं ते काम केले आणि भाजप सरकार आल्यानंतर भाजपच्या कुठल्याच गोष्टीचा विरोध केला नाही, त्यावेळेस सामान्य माणसामध्ये ही समज गेली की हे लोक आंदोलन करून एखाद्या पक्षाचं किंवा स्वतःच्या राजकीय पोळी भाजण्यासाठी केलेले स्टंट असतात. त्यामुळं मनोज जारंगे पाटलांना आजपर्यंत सक्सेस भेटत नाही आहे. त्याच्यासोबतच महाराष्ट्रामध्ये 2-4 शेतकरी आत्महत्या केल्यानंतर अण्णा हजारेंनी सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन केलेले होते, ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं. पण त्यांना दिल्लीच्या बॉर्डरवरती 1000पेक्षा जास्त शेतकरी आंदोलन करता करता मेलेले आहेत. त्या दिल्लीच्या बॉर्डरवरती 2 वर्ष शेतकरी MSPसाठी आंदोलन करत आहेत. त्याच्यासाठी ह्या भाद्राने, ह्या माणसाने, ह्या पट्ट्याने एक ब्र शब्द तोंडातून काढलेला नाही. तिकडं मणिपूर 1.5 वर्षापासून जळतोय. त्या निर्भयाच्या गोष्ट ह्याच्यामध्ये अण्णा हजारेंनी दिल्लीमध्ये रामलीला मैदान पेटवलेलं होतं, पण तिकडं अख्खं राज्य जळतोय. आया बहिणींचे चिंधाड्या उडवून टाकले जात आहेत त्या मणिपूरमध्ये. ह्या अण्णाचं एकदाही तोंड उघडलेलं नाही. महाराष्ट्रामध्ये दररोजचं 50-50 मुलींचे बलात्कार होत आहेत. अण्णाचं तोंड एकही गोष्टीवरती उघडलेलं नाही. महाराष्ट्रामध्ये तासाला 2 शेतकरी आणि त्या शेतकऱ्याचे 4-5 पोरं तासाला काम नसल्यामुळं मरत आहेत, पण अण्णाचं ब्र शब्दानं तोंड उघडलेलं नाही. मग अण्णाला काय म्हणायचं? ज्या पद्धतीनं आम्ही कॉलेजमध्ये होतो एक उत्साह होता, की अण्णा म्हणजे नवीन गांधी, आम्ही त्यांना समर्थन करतो. त्यावेळेस पैसे दिलोय कष्टाचे आणि आमच्या पॉकेट मनीमधून वाचून, परीक्षेच्या फीसमधले वाचून, गाडीच्या बसेसमधले वाचून तुम्हाला पैसे दिलं होतं अण्णा, पण तुम्ही त्या पैशाचा वापर RSS आणि भाजपच्या कामासाठी वापरलेत आमचे पैसे. हा माझा स्पष्ट आरोप आहे, कारण आम्ही तळमळीने तुमच्यासोबत काम केलेलं आहे, तुमच्या पार्टी अरविंद केजरीवालसोबत काम केलेलं आहे आणि तो जोश, ती जी एनर्जी होती ती एनर्जी तुम्हाला आम्ही दिलेली होती त्यावेळेस आणि त्याचे आम्ही भरपूर आंदोलनं केलेली आहेत, भरपूर जागी आमच्यावरती केसेससुद्धा झालेले आहेत तुमच्या पाठीमागं लागून. त्याचं फळ काय भेटलं तर हे फक्त आणि फक्त एका राजकीय पार्टीसाठी तुम्ही वापरला. आज आंदोलनाची लोकांना चीड काय येते की कारण त्याच्या पाठीमागं कारण तुम्हीच आहात. आंदोलनाची चीड आणि आंदोलनाबद्दल लोकांना फ्रस्ट्रेशन आहे की हे लोक आंदोलन करत आहेत, त्याच्या पाठीमागं यांचा राजकीय स्वार्थ आहे. ह्याचे उद्गाते अण्णा हजारे आहेत. भारतीय राजकारणाचा विध्वंस आणि सत्यानाश करणारे, भारतीय आंदोलनाचा सत्यानाश करणारे चे जनक अण्णा हजारे आहेत. मी एवढं आक्रोशाने, एवढा तळमळीनं किंवा एवढा तळमळीनं का बोलतोय तुम्हाला समजलं का? कारण ह्यांच्यासोबत मी सुद्धा ॲड होतो आणि चुकीच्या लोकांना ह्यांनी समर्थन केलं आणि ते लोक ज्यावेळेस चुका करत होते त्यावेळेस ह्या लोकांच्या तोंडातून ब्रशब्द निघत नव्हता. ही सगळ्यात मोठी खंत आहे. आणि ह्यांना आम्ही जे दिलेली एनर्जी होती, आम्ही दिलेला जो पैसा होता, वेळ होता, ही सगळ्या गोष्टी कुठं ना कुठं चुकीच्या लोकांसाठी, चुकीच्या संघटनेसाठी आणि चुकीच्या आंदोलनासाठी आमचा वापर झाला. ही सगळ्यात मोठी आयुष्यातली खंतसुद्धा आहे. आज अण्णा हजारे अरविंद केजरीवालला येऊन बोलतात, दोघंही एकाच ताटातले आहेत, फक्त श्रेय कुणी जास्त घेतला ह्याची यांच्यामध्ये भूक होती. अरविंद केजरीवाल ही तोच होता आणि अण्णा हजारे तोच होता. तुम्हाला फोटो पाठवतो, भाजपच्या कार्यालयामध्ये बसून सेटलमेंट करणारे हे दोघं होते. ह्या दोघांनी भारतीय राजकारणाचा विध्वंस करून टाकलेला आहे. ते देवासारखा माणूस होता तो मनमोहन सिंग, त्याच्या विरोधामध्ये अख्खा देश पेटवून टाकला होता त्यांनी. त्या माणसांनी तोंड उघडलं असतं तर हे नंगे झाले असते, पण त्या माणसांनी मर्यादा राखून ह्या लोकांना तोंड उघडलेलं नाही. आज तो माणूस मेल्यानंतर सगळे स्टेटस ठेवतात, त्याचा काहीही उपयोग नाही. ज्यावेळेस तो व्यक्ती जिवंत होता त्या व्यक्तीचं डेडिकेशन, भले त्या पार्टीमध्ये चुका असतील हरकत नाही, प्रत्येक पार्टी काम करत असताना काय ना काय चुका होतात, चुकीचे लोक येतात. आता तर भाजप म्हणजे गटार झालेली आहे, गावातली सगळी घाण त्या भाजपमध्ये आहे. मग भाजपच्या विरोधामध्ये बोलायला कोण तयार का नाही? आज भाजपमध्ये एवढ्या गोष्टी चुकीच्या होतात, हिंदू हिंदू म्हणतात, त्या कुंभमेळ्यामध्ये हजारो लोक चिरडून मेलेले आहेत, त्याच्यावरती अण्णा हजारे का बोलत नाहीत? ज्यावेळेस इथंच पालघरमध्ये जो कांड घडलेला होता त्या पालघरच्या कांडवरती अख्खा महाराष्ट्र पेटवून टाकलेले होते, 2 साधू मेलेले होते, तिथं हजारो लोक त्या दर्शनासाठी गेल्यानंतर चिरडून मेलेले आहेत अक्षरशः. त्याच्यावरती कुठं तोंड उघडतंय तुमचं?
महाराष्ट्रामध्ये 101 गोष्टी घडत आहेत. सगळेच्या सगळे भ्रष्टाचारी त्यांच्याकडे गेलेले आहेत, बलात्कारी तिथं जाऊन बसलेले आहेत. तुमचं तोंड का उघडत नाही? शेवटची एक गोष्ट, देशामध्ये आंदोलनाला कलंकित करणारे जर भारताच्या इतिहासामध्ये नाव जर कुणाचं येत असेल तर ते अण्णा हजारेचं येईल. धन्यवाद.